हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण गेलो होतो, मी गेले होते नवरदेव नवरीला घेऊन दर्शनाला. मी, माझे भाऊजी, माझी दीदी आणि माझी वहिनी आणि माझा भाऊ आम्ही गेलो होतो खुलताबाद वेरूळ देव दर्शनासाठी. तर मी हा खुलताबादला जाताना खूप सारा व्हिडिओ बनवलेला आहे, तर नक्की बघा. आम्ही डायरेक्ट आमच्या घरापासून निघाल्यावर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. आम्ही आता पोचलेलो आहे वेरूळच्या थोडं मागं होतो आम्ही, कोणता फाटा म्हणता काय माहिती, तिथं आम्ही थोडं चहा घेण्यासाठी थांबलो होतो. आणि गाडीत खूप गर्दी झाली होती तरी आम्ही गेलो होतो. आणि अमृततुल्य चहा पिला आम्ही, स्पेशल गुळाचा, मस्त होता आणि छान होता, भारी होता. आम्ही सगळ्यांनी चहा पिऊन निघालो. तर पुढं आम्ही वेरूळमध्ये पोचलो, पण आम्ही वेरूळला थांबलो नव्हतो, कारण आम्ही तिकून येताना वेरूळला थांबणार होतो. मग असंच आम्ही हा वेरूळला वेरूळवरून खुलताबादला गेलो.
दीदी इकडे बघ, हाय कर.
हा आहे वेरूळचा आणि खुलताबादचा घाट.
हॅलो, हाय, आम्ही आलो आहे खुलताबाद.
त्या घाटातला हा व्हिडिओ आणि आम्ही पोचलो आता खुलताबादला.
खुलताबाद हे पालथा मारुती देवस्थान. हे बघ, हे इथं हे गेट आहे वाटतं. मस्त छान छान दुकान. काय झालं? चपला काढावं लागतील ना. इथं टी शर्ट आहे. आदू हॅलो, हाय आदू, हाय.
हाय भाऊजी.
हॅलो हाय. आमचा आदू इथं मस्त खेळत होता. आणि हे बघा, हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. आम्ही सर्व गेलो होतो नवरदेव नवरीला दर्शनाला घेऊन. हे माझे भाऊजी, ती माझी बहीण आहे, ती तीन नंबरची, ही माझी भाऊजाई, ही माझ्या बहिणीची पोरगी म्हणजेच आपल्या शिवानीची बहीण परी.
चला.
आणि हे बघा, हे तिथलं भद्रा मारुतीच्या शेजारी राहण्यासाठी सोय केलेली वाटतं ती.
वाव, हे बघा मंदिर. हे बघा, खूप छान मंदिर आहे.
तर तिथं आपण राहू पण शकतो. आणि खूप मोठं देवस्थान आहे. शनिवारी इथं खूप गर्दी राहते, पण आम्ही शनिवारी नव्हतो गेलो, मध्ये गेलो होतो तर आम्हाला काय नाही, लवकर दर्शन झाले. पण मध्ये ना फोटो वगैरे काढून देत नाही म्हणून व्हिडिओ पुढं बनवलेला नाही, फक्त मंदिरातला बाहेरचा बनवला.
चप्पल वीस रुपयात प्रसाद. कृपया आपले पादत्राणे येथे काढावे.
आणि ही माझी सुरतची दिदी आहे. आम्ही सगळे एवढे गेलो होतो, मी, माझा भाऊ, माझी बहिणी आणि भाऊजी आणि त्यांचे मुलं.
चल
मंदिरात जाण्यासाठी इथं चप्पल काढायला स्टँड आहे.
हर आदू.
आपल्याला काय द्यायचे ते पैसे द्यावा लागते. अशी काही त्यांची इच्छा नाही का एवढे द्या तेवढे द्या. पण ही बघा, ही आमची आहे भाऊजाई आणि माझी दीदी. हे बघा, असं मध्ये दर्शन घेत होते. म्हणजे एवढं काही हे नाही आहे, पण नाही काढून देत, तर मी थोडासा असं काढलेला आहे व्हिडिओ बाहेरून. आणि इथं आहे ना शनी महाराज आहे.
आदू बाप्पा करा.
शनी महाराजांच्या पण मंदिर आहे इथं. मग लोक साईडला जातात, लेडीज जात नाही, मग आम्ही मग साईडला उभे होतो.
राऊंड मार ना, राऊंड मारायचं.
आपला आदू पण दर्शन घेऊन आला. <laughs> आदू सगळ्यात आधी राऊंड बिऊंड मारून चक्कर बिक्कर येऊन त्याला लय आवडतं. आणि कुठं गेला ना त्याला असं वाटतं मला यानं मोकळं सोडावं, मला फक्त फिरूनच द्यायला पाहिजे. आम्ही इथं थोडं थांबलो होतो कारण इथं आरती चालू होणार होती, म्हणून मग म्हणलं चला थोडं थांबून आरती करून या. मग आम्ही थोडं थांबलो, साईडला बसलो, मग लगेच आरती चालू झाली थोड्याच वेळात. मग आम्ही सगळे आरती झाली, मस्त आरतीला थांबलो, आरती घेतली आणि मग घरी निघालो. आम्हाला निघायला थोडा वेळ झाला होता म्हणून भारी अंधार पडलेला होता. आणि तिथं खूप छान लायटिंग लावली लावलेली होती आणि खूप छान मस्त उजेड झाला होता आणि एकदम खरंच खूप छान वाटत होतं.
हॅलो, आम्ही आता निघालो आहे घरी.
खरंच पालथा मारुती देवस्थान एक नंबर आहे.
आमचं झालं आहे दर्शन, सगळं झालेलं आहे.
म्हणजे भद्रा मारुती म्हणतात त्याला, पण इ इकडचे नाशिकच्या भागातले लोक पालथा मारुती म्हणतात.
आदूने आदूने
पालथा नाही आहे, असं मारुतीची मूर्ती.
आदूने ही गदा घेतलेली आहे. ही शिवानी, शिवानी बाय कर. आदू बाय कर. शिवानी आदूला दे थोडं.
खुलताबादहून निघाल्यावर वेरूळ लागतं तिथे, म्हणजे घरी येताना तिथं खूप छान मंदिर झालेलं आहे. ओम नमः शिवायची खूप मोठी पिंड तयार केलेली आहे आणि तिथंच शेजारी हे पण देवाचं स्थान आहे. खूप मोठी म्हणजे खूप मोठी पिंड आहे.
त्याला काय हसू येऊ राहिलं?
त्याच्या खाली ज्यो बारा ज्योतिर्लिंगाचे छोटे छोटे मंदिर आहे.
बस बस, मागं लागल. ते काय दात काढ राहिलं मला.
आणि आम्ही एका हॉटेलमध्ये, आम्ही तिथून येताना हॉटेल निवांतमध्ये थांबलो होतो आणि तिथं झोका खेळायला खूप छान होतं म्हणून हे माझे भाऊजी हे मला झोका द्यायचा आणि झोका का बरं देत होते माहिती का? यांना झोका खेळायचा होता म्हणून मला एवढं प्रेमानं झोका देत होते. नाही पा दोन झोके दिले आणि लगेच आमचा झोका तोडून गेला. मग नंतर ते मोठा झोका खेळले, ते पण खूप मोठा झोका खेळले. आम्ही सगळ्यांनी तिथं झोका खेळलो आणि मस्त घरी निघालो. जेवण वगैरे करून खूप छान आमचं ट्रीप झाली खुलताबाद ते पाडळसा, पाडळसा ते खुलताबाद. हे बघा, खूप म्हणजे खूप मोठा झोका दिला होता मला आमच्या भाऊजीने. बाय. व्हिडिओ.